प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की.
हा केवळ जयघोष नाही तर महाराष्ट्राच्या, देशाच्या अस्मितेचा गजर आहे. छत्रपती शिवाजी महाराज देशाभिमानी मनांसाठी स्फुल्लिंग आहेत. शतकानुशतकं अनवनीत छळ सहन करणाऱ्या समाजाचं स्वत्व जागं करणं, त्यांना एकत्र आणणं आणि स्वराज्याची भावना रोमारोमात भिनवणं हे किती अवघड होतं. परंतु छत्रपती शिवाजी महाराजांनी लोकांच्या मनातून असहाय्यतेची भावना काढून टाकली, त्यांचा आत्मसन्मान जागवला. युद्धनीतीच्या जोरावर जुलमी शाह्यांना नामोहरम केलं. राज्य वाढवण्याबरोबरच ते राज्य भक्कम करण्यासाठी मजबूत प्रशासन उभं करणं हे महाराजांचं खऱ्या अर्थानं अपूर्व कर्तृत्व. स्वराज्याची उभारणी करूनच शिवराय थांबले नाहीत, तर राज्याभिषेक करवून घेत एक नवराज्य स्थापन झाल्याची सार्वभौमत्वाची द्वाही भारतवर्षात फिरवली. आलमपना म्हणून घेणाऱ्या बादशाह, नवाब, राजे रजवाडे यांच्या उरात धडकी भरवली. महाराजांनी स्वराज्यात व्यापाराला चालना देण्यासाठी मोठ्या बाजारपेठा वसवल्या. बाहेरच्या मोठ्या व्यापाऱ्यांना सोबत घेत स्थानिक व्यापाऱ्यांना, कारागिरांना संधी दिली. त्यामुळं अर्थव्यवस्थेला गती मिळाली आणि हजारो हातांना रोजगार मिळाला. शेतीला उद्योग मानून सिंचन व्यवस्था उभारली. ओसाड जमिनी कसण्यालायक केल्या. समुद्राचं महत्त्व जाणून महाराजांनी स्वतःचं आरमार उभारलं. त्याचा महान वारसा राजमुद्रेच्या चिन्हासह आज आपल्या नौसेनेच्या बोधचिन्हावर झळकत आहे. त्यांनी जलदुर्ग उभारले, बंदरं मजबूत केली, राज्याच्या संरक्षणासाठी शेकडो गडकोट बांधले. प्रत्येक गड फक्त लष्करी केंद्र नव्हता, तर तो प्रशासनाचं आणि अर्थकारणाचं मध्यवर्ती ठिकाण होतं. आताचे पथदर्शी उपक्रम Make in India, Skill India, जलसंधारण, स्टार्टअप संस्कृती या सगळ्याची बीजं महाराजांच्या धोरणात दिसतात. स्वतःच्या भाषेत राज्यकारभार चालवत राजभाषा कोश तयार केले, स्वतःचं चलन सुरू केलं, कल्पनातीत अशी गुप्तचर व्यवस्था उभारली. कमी मनुष्यबळात वेगानं आणि अचूक वेध घेणारी गनिमी काव्यासारखी युद्धपद्धती तयार केली. नावा जहाज बांधणी केली, महसुलाची, करांची नागरिक केंद्री रचना केली. काय आणि किती सांगावं. त्यांनी राज्यकारभाराची एक आदर्श संकल्पना मांडली. अष्टप्रधान मंडळाच्या निर्मितीतून प्रशासनाची घटनात्मक घडी बसवतानाच राज्य रयतेचं राहील याची खातरजमा केली. मूल्याधारित, नैतिक, न्याय्य अशी व्यवस्था असावी, त्याचं पालन स्वतःसह सगळ्यांनी करावं असा कटाक्ष असणारं सुराज्य त्यांनी निर्माण केलं. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे एक विचार आहे, एक प्रेरणा आहे. तो कायम जिवंत ठेवणं हीच खरी Shivjayanti, हीच खरी महाराजांना मानवंदना.
जय शिवाजी.